नमस्कार माझ्या सर्व शेतकरी मित्रांनो, मी पी ए पठारे आपल्या सर्वांचं स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट हे खत अनेक शेतकऱ्यांच्या परिचयाचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट भाजीपाला असेल, फळबागा असेल किंवा इतर पिकामध्ये अनेक शेतकरी या मॅग्नेशियम सल्फेटचा वापर मोठ्या प्रमाणामध्ये करत आलेले आहेत. मॅग्नेशियम सल्फेट ज्यावेळेस आपण ड्रीपमधून, फवारणीमधून आणि जमिनीतून देतो, त्या देत असताना त्या मॅग्नेशियम सल्फेट या खतासोबत अजून इतर कोणती खतं आपण एकत्र मिक्स करून देऊ शकतो किंवा मॅग्नेशियम सल्फेट या खतामध्ये इतर कोणते खतं एकत्र मिक्स करता येत नाहीत याविषयी आपण आज माहिती जाणून घेणार आहे. शेतकरी मित्रांनो, तत्पूर्वी थोडं मॅग्नेशियम सल्फेट या खताबाबत आपण बोलू. पिकाला लागणाऱ्या अन्नद्रव्यांपैकी दुय्यम अन्नद्रव्यापैकीच मॅग्नेशियम आणि सल्फर हे एक खत आहे. पिकाच्या चांगल्या सर्वांगीण वाढ होण्यासाठी, पानांची ताकद जास्त दिवस टिकवण्यासाठी तसेच पानांमध्ये हरितद्रव्य तयार करण्यासाठी मॅग्नेशियम घट मॅग्नेशियम हे खत फार महत्त्वाचं आहे. मॅग्नेशियम सल्फेट हे शंभर टक्के पाण्यात विरघळणारे ग्रेड आहे. मॅग्नेशियम या खतामध्ये मॅग्नेशियम सल्फेट या खतामध्ये मॅग्नेशियमचं प्रमाण नऊ पॉईंट सहा टक्के आहे आणि सल्फर हे सल्फेट फॉर्ममधलं सल्फेट आहे तर हे बारा टक्के आहे. कंपनीने ही ग्रेड अतिशय चांगल्यापैकी ग्रेड बनवलेले आहेत आणि अगदी स्वस्त आहेत. साडेतीनशे रुपयापासून ते सहाशे रुपयापर्यंत हे मार्केटला संपूर्ण मार्केटमध्ये एक किलो, पाच किलो आणि पंचवीस किलोमध्ये सहज उपलब्ध होऊन जाते. मॅग्नेशियम सल्फेट हे आपण पिकाच्या पानांद्वारे फवारणीमधून घेऊ शकतो, ड्रीपमधून आपण देऊ शकतो, त्याचप्रमाणे भेसल डोसमध्ये मुळ्यांच्या कक्षेत आपण जमिनीतूनही देऊ शकतो. मॅग्नेशियममुळे पानं जाड, रुंद, हिरवे, मोठे होतात. पानांमध्ये हरितद्रव्य हे तयार होतात. प्रथिनेंची निर्मिती करण्यासाठी मॅग्नेशियमचा रोल महत्त्वाचा आहे. त्याचप्रमाणे प्रकाश संश्लेषण प्रक्रिया चालू असताना अन्न निर्मितीसाठी हरितद्रव्य तयार करण्यासाठी मॅग्नेशियम हा घटक या प्रक्रियेत फार महत्त्वाचं काम करतो. झाडामध्ये प्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी, झाड निरोगी राहण्यासाठी मॅग्नेशियम सल्फेट या खताचा फार महत्त्वाचा रोल आहे. त्याचप्रमाणे मॅग्नेशियम सल्फेट या खतामुळे झाडाचे पानांचं आयुष्य भरपूर वाढलं जातं. पाना जास्त दिवस टिकल्यामुळे उत्पादनात वाढ जास्त होऊन जाते. तर आपण आज सगळ्यात महत्त्वाचं मॅग्नेशियम सल्फेट या खतासोबत आपण कोणते खतं एकत्र मिक्स करून देऊ शकतो हे आपण पाहणार आहोत. तर शेतकरी, चला आपण पाहू की मॅग्नेशियम या खतात आपण कोणते कोणते खतं एकत्र मिक्स करून आपण फवारणीतून, ड्रीपमधून किंवा जमिनीतून सहज देऊ शकतो हे पाहू. तर शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेट ह्या खतासोबत तेरा चाळीस तेरा हे खत आपण शंभर टक्के एकत्र मिक्स करून देऊ शकतो. दुसरं म्हणजे एकोणीस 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 ट्रिपल नाईन्टीन हे मार्केटमध्ये पीक वाढीसाठी खत येतं. तर हे एकोणीस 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 या खतासोबतसुद्धा आपण मॅग्नेशियम सल्फेट हे शंभर टक्के एकत्र मिक्स करून देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, अमोनियम सल्फेट हे अनेक शेतकऱ्यांच्या परिचयाचं खत आहे. तर अमोनियम सल्फेट अनेक शेतकरी वापरतात. तर ह्या अमोनियम सल्फेटचा वापरसुद्धा आपण मॅग्नेशियम सल्फेटमध्ये एकत्र करून शंभर टक्के एकत्र करून आपण ते सहज पिकाला देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, चौथी ग्रेड म्हणजे अमोनियम नायट्रेट. तर अमोनियम नायट्रेट हे आपण कॅ मॅग्नेशियम सल्फेट ह्या खतासोबत सहज एकत्र शंभर टक्के आपण एकत्र मिक्स करून देऊ शकतो. कॅल्शियम अमोनियम नायट्रेट, पुढली ग्रेड म्हणजे कॅल्शियम अमोनियम नायट्रेट हे सुद्धा आपण शंभर टक्के मॅग्नेशियम सल्फेट ह्या खतासोबत एकत्र मिक्स करून देऊ शकतो. मोनो अमोनियम फॉस्फेट, त्याला आपण बारा एकसष्ट असं म्हणतो. अनेक शेतकरी ज्यावेळेस वेगवेगळे पिकं घेतात, ड्रीपमधून खत सोडतात, त्यावेळेस अनेक जण मला कॉल करतात किंवा फोनवर विचारतात की आपण मॅग्नेशियम सल्फेटसोबत हे खत देऊ शकतो का किंवा ह्या खतासोबत मॅग्नेशियम सल्फेट देऊ शकतो का. तर शेतकरी मित्रांनो, मोनो अमोनियम फॉस्फेट की जे आपण बारा एकसष्ट नावाने मार्केटमध्ये उपलब्ध होतं की जे ज्याच्यामध्ये फॉस्फरस हा उच्च असतो, तर बारा एकसष्ट हे खतसुद्धा आपण मॅग्नेशियम सल्फेट या खतासोबत शंभर टक्के आपण देऊ शकतो. पुढली ग्रेड म्हणजे मोनो अमोनियम फॉस्फेट की त्याला आपण सॉरी मोनो पोटॅशियम फॉस्फेट की ज्याला आपण झिरो बावन्न चौतीस असं म्हणतो. तर मोनो पोटॅशियम फॉस्फेट म्हणजे झिरो बावन्न चौतीस हे सुद्धा मॅग्नेशियम सल्फेट या खतामध्ये शंभर टक्के आपण एकत्र मिक्स करून देऊ शकतो. पुढलं म्हणजे डायअमोनियम फॉस्फेट की ज्याला आपण डी ए पी असं म्हणतो. तर शेतकरी मित्रांनो, डी ए पी अनेक शेतकरी जमिनीतून भेसळ डोस देतात किंवा आळवणी करतात, तर डी ए पी हे खत वापरताय. तर डायअमोनियम फॉस्फेट की ज्याच्यामध्ये अठरा टक्के युरिया, सेहेचाळीस टक्के फॉस्फरस आहे, तर नायट्रोफॉस्फेटयुक्त ग्रेड आहे. तर ह्या डायअमोनियम फॉस्फेटमध्ये सुद्धा आपण magnesium sulphate sorry magnesium sulphate या खतामध्ये आपण डी ए पी हे खत आपण शंभर टक्के एकत्र मिक्स करून देऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये फळबाग असेल, भा फळभाजी पा पिकं असेल, याला फॉस्फरिक ॲसिडचा वापर करत असतात. तर फॉस्फरिक ॲसिडमध्ये आपण आपल्या मॅग्नेशियम सल्फेट या खतामध्ये फॉस्फरिक ॲसिड हे खतसुद्धा आपण शंभर टक्के एकत्र मिक्स करून आपण पिकाला देऊ शकतो. त्याचप्रमाणे पोटॅशियम नायट्रेट, अनेक शेतकरी त्याला तेरा झिरो पंचेचाळीस असं म्हणतात. तेरा झिरो पंचेचाळीस ही पिकाच्या फळांच्या फुगवणीच्या कालावधीमध्ये, पक्वतेच्या कालावधीमध्ये ही देणारी ग्रेड आहे. तर तेरा झिरो पंचेचाळीस हे आपण मॅग्नेशियम सल्फेट ह्या खतासोबत शंभर टक्के एकत्र मिक्स करून देऊ शकतो. त्याचप्रमाणे एस ओ पी, अनेक शेतकरी मोठ्या प्रमाणामध्ये फळ फळाला चांगली गुणवत्ता येण्यासाठी, फुगवणीसाठी, शायनिंग चाकाकी येण्यासाठी एस ओ पी या खताचा वापर करतात. म्हणजे झिरो झिरो पन्नास असेल किंवा सल्फर ऑफ पोटॅश असेल तर याचा वापर करतात. तर सल्फर ऑफ पोटॅश किंवा झिरो झिरो पन्नास ह्या खतामध्ये किंवा हे खत आपण मॅग्नेशियम सल्फेट या खतासोबत शंभर टक्के एकत्र मिक्स करून देऊ शकता. शेतकरी मित्रांनो, तसेच युरिया सगळ्यांच्याच आवडतीचं युरिया हे खत आहेत, कमी किमतीमध्ये सहज उपलब्ध होणार आहेत. तर युरिया हे खतसुद्धा आपण मॅग्नेशियम सल्फेट खतासोबत शंभर टक्के एकत्र मिक्स करून देऊ शकतो.
त्याचप्रमाणे अनेक शेतकरी एक दल पिकाला म्युरेट ऑफ पोटॅश म्हणजे पांढरा पोटॅश, लाल जो चटणीसारखा पोटॅश येतो, म्युरेट ऑफ पोटॅश जो क्लोराईड फॉर्ममधला पोटॅश असतो, तर हे पोटॅश वापरत असतात किंवा पांढरा पोटॅश ड्रीपमधून देत असतात. तर हा म्युरेट ऑफ पोटॅश जो आहे हा म्युरेट ऑफ पोटॅशसुद्धा आपण M O P sorry magnesium sulphate या खतामध्ये शंभर टक्के एकत्र मिक्स करून आपण देऊ शकतो. त्याचप्रमाणे अमोनियम नायट्रेट असेल तर अमोनियम नायट्रेट हे खतसुद्धा आपण पोटॅशियम आपलं सॉरी मॅग्नेशियम सल्फेट या खतामध्ये शंभर टक्के एकत्र आपण मिक्स करून देऊ शकतो. त्याचप्रमाणे पोटॅशियम शोनाईट ही ग्रेड जे आहेत मार्केटमध्ये उपलब्ध होणारे आहेत शेतकरी मित्रांनो, की ज्याच्यामध्ये तेवीस टक्के पोटॅश येतो आणि मॅग्नेशियम आणि सल्फरचं प्रमाण असतं. साडेबारा टक्के त्याच्यामध्ये मॅग्नेशियम येतं आणि सल्फर सोळा टक्के असतं. तर पोटॅशियम शोनाईटमध्ये ऑलरेडीच मॅग्नेशियम आणि सल्फेट आहे, त्याच्यामुळे त्याच्यामध्ये मॅग्नेशियम पुन्हा मॅग्नेशियम सल्फेट एकत्र करून देण्याची गरज नाही किंवा पोटॅशियम शोनाईट मॅग्नेशियम सल्फेट हे एकत्र शंभर टक्के जमते, परंतु पुन्हा जास्त देण्याची काही आवश्यकता नाही. तर शेतकरी मित्रांनो, हे आपण मॅग्नेशियम सल्फेटमध्ये कोणते कोणते खतं एकत्र मिक्स करून देतात हे आपण पाहिलं. त्याचप्रमाणे मॅग्नेशियम सल्फेट ह्या खतामध्ये आपण कोणतं खत एकत्र मिक्स करून द्यायचं नाही हे आपल्याला पाहायचं आहे. तर शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेट हे आपल्या सर्वांच्या परिचयाचं आहे की ज्याच्यामधून कॅल्शियम आणि आपल्याला नायट्रेट हे खत मिळतं. तर शेतकरी मित्रांनो, कॅल्शियम नायट्रेट जे साबुदाण्यासारखं असतं, पंधरा अठरा दिवसांनी आपण मार्केटमधून आपलं पिकाला देत असतो. तर कॅल्शियम नायट्रेट हे खत मॅग्नेशियम या मॅग्नेशियम सल्फेट या खतासोबत शंभर टक्के एकत्र मिक्स ते करता येत नाही. म्हणजे कॅल्शियम नायट्रेट आणि मॅग्नेशियम नाय मॅग्नेशियम सल्फेट हे खत पिकाला एकत्र करून देऊ नका, हे एकत्र जमत नाहीत. शेतकरी मित्रांनो, आता हे झाले एन पी के खतं. आता सूक्ष्म खतं अनेक जण पिकाला देत असतात आणि ही द्यायची असतात. तर सिंगल जे सूक्ष्म खतं असतात, ferrous manganese, zinc, copper, molybdenum, boron किंवा ferrous sulphate, zinc sulphate, copper sulphate, हे जे सिंगल सल्फेट फॉर्ममधले जे सूक्ष्म खतं आहेत, ह्या सूक्ष्म खतं ही सगळी सूक्ष्म खतं आपण मॅग्नेशियम सल्फेटसोबत फवारणीतून, ड्रीपमधून किंवा जमिनीतून देऊ शकतो. त्याचप्रमाणे काही ई डी डी एमध्ये येतात किंवा काही एच ई डी पीमध्ये येतात. तर ही जे इडा किंवा ई डी टी एमध्ये किंवा एच ई डी पीमध्ये जे काही खतं येतात चिलेटमध्ये, तर हे चिलेट फॉर्ममधले सूक्ष्म खतंसुद्धा आपण मॅग्नेशियम सल्फेट या खतासोबत एकत्र देऊ करून देऊ शकतो. त्याचप्रमाणे शेतकरी मित्रांनो, जे ड्रीपमधून डी एफ देतात की डी एफ येतं ड्रीपमधून देण्यासाठी की ferrous manganese, zinc, copper, molybdenum, boron असे मिक्स सूक्ष्म खतं येतात. तर ह्या मिक्स सूक्ष्म खतासोबतसुद्धा आपण किंवा हे मॅग्नेशियम सल्फेट हे खत आपण ह्या खतासोबत मिक्स मायक्रोन्यूटनसुद्धा स्प्रेमधून किंवा ड्रीपमधून आपण सहज पद्धतीने घेऊ शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही शेती करत असताना सर्वात महत्त्वाची माहिती आहे. हा व्हिडिओ पाहत असताना आपण वहीवर लिहून घ्यायला पाहिजेत की मॅग्नेशियम सल्फेट या खतामध्ये आपण कोणते खतं सहज एकत्र मिक्स करून देऊ शकतो, कोणते करता येत नाहीत आणि सूक्ष्म खतं आपण कोणते कोणते याच्यासोबत एकत्र मिक्स करून देऊ शकतो. तर हा व्हिडिओ सर्वात महत्त्वाचा आहे. तर नक्कीच तुम्ही शेती करताना ह्या व्हिडिओमधील काही गोष्टी लक्षात घेता आणि त्यानुसार शेती करताना खात्री आहे. शेतकरी मित्रांनो, मॅग्नेशियम सल्फेटचा अजून एक दोन तीन काही गोष्टी सांगतो मी.
मॅग्नेशियम सल्फेटचा जमिनीमध्ये अतिवापर झाला तर त्यावेळेस फॉस्फरस या खताची कमतरता पिकांमध्ये सहज जाणवते. त्यामुळं मॅग्नेशियम खताची मॅग्नेशियम सल्फेट या खताची मात्राही जास्त झाली नाही पाहिजेत. त्याचप्रमाणे पिकाला नायट्रोजन आणि पोटॅशचं प्रमाण जास्त झालं तर मॅग्नेशियम या खताची उपलब्धता होत नाहीत, तर मॅग्नेशियम सल्फेटची उपलब्धता होत नाही. तर शेतकरी मित्रांनो, फॉस्फरसच्या प चयापचयाच्या क्रियासाठी असेल किंवा सूक्ष्म खतांच्या चयापचयाच्या क्रियेसाठी असेल किंवा एन्झाईम्स निर्मितीसाठी असेल किंवा हार्मोन्स निर्मितीसाठी असेल, मॅग्नेशियम सल्फेट हे खत पिकामध्ये सर्वात महत्त्वाचं काम करतं. प्रत्येक पिकाला मॅग्नेशियम सल्फेट या खताची आवश्यकता खूप असते. नक्कीच तुम्ही फळबाग असेल, फळभाजी पीक असेल तर शंभर टक्के एक दहा बारा दहा बारा दिवसाच्या अंतराने प्रत्येक पिकाला ड्रीपमधून, फवारणीमधून मॅग्नेशियम सल्फेट द्या. त्या पिकाचं पानांचं नक्कीच आयुष्य जास्त वाढलं जाईल आणि त्यामुळे जेवढे पानं चांगले राहील, पान म्हणजे अन्नद्रव्य तयार करण्याची फॅक्टरी, तेवढं आपलं उत्पादन हे नक्कीच वाढलं जाईल आणि चांगल्या गुणवत्तेमध्ये आपलं हे उत उत्पादन वाढलं जाईल. एवढंच मला तुम्हाला ह्या आजच्या व्हिडिओमधून सांगायचं आहे. तर नक्की पुढल्या व्हिडिओमध्ये भेटू. धन्यवाद.